गेल्या काही वर्षात सोन्यानं एवढी उसळी घेतली आहे की आता सोनं घेणं सामान्यांच्या आवाक्यात राहिलेलं नाही. एवढंच नाही तर आता एवढं महागड सोनं अंगावर घालून मिरवणं ही धोक्याचं झालंय. काही वर्षांचंच कशाला, गेल्या महिनाभरात सोनं तीस हजार रुपयांनी वाढलंय. आता जी माहिती येते ती या सगळ्यांना धक्का देणारी आहे. कारण येत्या काही महिन्यात याच सोन्याची किंमत जवळपास चाळीस हजारांनी कोसळण्याची शक्यता आहे. सोन्यात गुंतवणूक करण्याचा जर कोणी विचार करत असेल तर नीट अभ्यास करूनच गुंतवणूक करावी, नाहीतर उद्या याच सोन्याची किंमत निम्म्यावर आली तर डोक धरून बसण्याची वेळ येऊ शकते. तर येत्या काही महिन्यात सोन्याची किंमत चाळीस ते पन्नास हजारांनी घसरणार आहे असं एक्सपर्टच म्हणणं आहे. येत्या काही महिन्यात सोन्याची किंमत अठ्ठ्याहत्तर ते चाळीस टक्क्यांनी कमी होऊ शकते असा अंदाज अमेरिकन विश्लेषक फर्म मॉर्निंग स्टारचा अंदाज आहे. जागतिक आर्थिक परिस्थिती, मध्यवर्ती बँकांच्या धोरणांमुळे आणि अमेरिकन डॉलरच्या मजबूतीमुळे सोन्याच्या किमतीत घसरण होईल असं त्यांचं म्हणणं आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आयात शुल्काची घोषणा केल्यानंतर सोने आणि चांदीच्या किमती घसरल्यात. आर्थिक बाजारात सुधारणा झाल्यास सोन्याच्या किमतीवर मोठा परिणाम होऊ शकतो. सोन्याच्या किमती खालपर्यंत जाऊ शकतात असं मॉर्निंग स्टारचे विश्लेषक जॉन मिल्स यांचं म्हणणं आहे. असं झालं तर भारतात सोन्याचा दर पंचावन्न ते साठ हजार रुपयापर्यंत कमी होऊ शकतो. दर मागल्यानं वाढलेला पुरवठा आणि कमी झालेली मागणी हे याचं मुख्य कारण असणार आहे. सोन्याचे भाव जास्त असतात तेव्हा खाण कंपन्या अधिक सोने काढतात. यामुळे साठा वाढत जातो. सामान्य माणूसच नाही तर मध्यवर्ती बँका आणि गुंतवणूकदारही या सोने खरेदीच्या मागे लागलेत. आता त्यांची ही कॅपॅसिटी संपत चालली आहे, त्यामुळे मागणी कमी होत आहे. यामुळे या बँका त्यांच्याकडील सोन्याची बाजारात विक्री करू शकतात. असं झालं तर सोन्याच्या दरात मोठी घसरण होणं निश्चित आहे. यामुळे मागणी कमी होत आहे, म्हणूनच या बँका त्यांच्याकडील सोन्याची बाजारात विक्री करू शकतील. असं झालं तर सोन्याच्या दरात मोठी घसरण होईल आणि त्याचे परिणाम पुढच्या काही वर्षात पाहायला मिळतील असं अमेरिकन अभ्यासकांचं म्हणणं आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.